Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इकडे आता मॉर्निंग रुटीन माझा आटोपला आहे आणि त्यानंतर दुपारची कामं. तर आज ना स्वयंपाक अगदी थोडासाच होता, तर त्यामुळे तुमच्याशी काही शेअर केला नाही. तर सगळं क्लिनिंग वगैरे करून झाल्यानंतर खूप दिवसांपासून माझं मशीन खूप बंद पडलेलं होतं, तर त्याचंच मला आज करायचं होतं रिपेअरिंग. तर म्हटलं घरच्या घरी काहीतरी करूया. तर या ठिकाणी ना ही जी खटकी ना खालची ज्यातून आपली शिलाई जाते, तर ती खूप सैल झाली होती आणि खूप घासली गेली होती. तर ती म्हटलं बदलून घेऊया, कारण मी रिपेरिंगसाठी दुकानात वगैरे नेलं होतं, तर ते म्हटलं की 500 रुपये खर्च येईल. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही खालच्या बाजूने खूप घासली गेली आणि ती मी आता बदलून घेतलेली आहे आणि नवीन लावून घेतली. ती फक्त 50 रुपयाला मिळाली मला. आणि मी शिलाई वगैरे म्हटलं करून बघूया, तर अजिबात मशीन न चालणारी मशीन अगदी व्यवस्थित चालायला लागली आणि शिलाई पण खूप छान अशी पडली. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर घरच्या घरी आपण असं रिपेअर करू शकतो. तर इकडे बघू शकता तुम्ही येता जाता इतके बाहेर चप्पल बुटं काढून ठेवतात, म्हणजे लहान मोठे सगळेच जण आमच्याकडे. तर हे शू रॅकमध्ये ठेवायला त्यांना फार कंटाळा येतो, तर मीच मग ठेवून देते मध्ये, कारण मला ना समोरचा राडा अजिबात आवडत नाही. कारण सोफ्यावर बसलं की म्हणजे येणार असो नसो पण आपल्यालाच ते बरं वाटत नाही, म्हणून मग मी मध्ये ठेवून देत असते. त्यानंतर ना मला खूप दिवसांपासून माझं ते मनी प्लांट खराब झालं आहे, तर त्यासाठी माती वगैरे आणायची होती. तर खाली ना अपार्टमेंटच्या इकडे आता नवीन झाडं वगैरे लावले त्यांनी, थोडंसं डेकोरेट केलं त्या ठिकाणी. तर मग बघितलं मी की माती जरा त्यांची पडलेली आहे त्या ठिकाणी शिल्लक आहे, तर म्हटलं चला आपण ना थोडीशी माती त्यातनं घेऊन येऊया म्हटलं. तर एक बकेट घेतली मी सोबत आणि मग खाली गेले आणि त्यासाठी माती वगैरे मग ती घेऊन येते म्हटलं. तर इकडे बघू शकता किती खराब झालेलं आहे ना मनी प्लांट. तर खूप ते म्हणजे असं सगळं पानं वगैरे कोरडी पडायला लागलेली आहेत आणि खाली मला असं वाटतं ना की त्याच्या मुळा वगैरे काहीतरी खराब झालं आहे, त्यामुळेच हा बाकीचा मनी प्लांट खराब होतो आहे. तर इकडे ना मग अपार्टमेंटच्या खाली बघू शकता इथे ना माती आणि चांगली होती ती, तर म्हटलं चला खत वगैरे असलेली माती आहे तर तीच आपण आणूया म्हटलं, कारण मला आणायचीच होती. पण म्हटलं एका मनी प्लांटसाठी वगैरे ना तर थोडीशी माती आणायला काही परवडणार नाही, तर म्हटलं इकडे आहे तर तीच घेऊया. तर ती मी त्यातली थोडीशी माती वरती घेऊन आली आणि त्यानंतर हा बघा मनी प्लांट काढून घेतला आणि व्यवस्थित सगळी माती काढून घेतली त्यातली. आणि आतमध्ये ना खूपच असा म्हणजे ओलसरपणा होता, कारण पाणी खूप जास्त झालं होतं वाटतं, त्याच्यामुळे मग ते खालच्या ज्या त्याच्या मुळा होत्या ना त्या कुजायला लागल्या होत्या आणि काळपट पडल्या होत्या, त्याच्यामुळे वरचे पानं पण खराब होत होते. तर या ठिकाणी म्हटलं माती बदलून घेऊया आणि थोडंसं खत पण त्यामध्ये घालायचं होतं मला, तर ते पण घालून दिलं आणि व्यवस्थित सगळं हे करून आणि पाण्याचं प्रमाण जरा कमीच ठेवणार आहे आणि खराब झालेला जो मनी प्लांट आहे ना तो काढून घेणार आहे सगळा आणि मग हा त्यामध्ये लावणार आहे. तर बघूया म्हटलं चांगला ग्रो होईल मग. तर या ठिकाणी बघू शकता सगळा खराब असलेला मनी प्लांट काढून घेतला आणि हा आता नवीन आपण व्यवस्थित लावून घेतला आहे, तर तो मी आता ठेवून देणार आहे नेहमीच्या जागेवर. तर ही शोची जी कुंडी ना त्यामध्ये मी ते ठेवून देत असते असं बाल्कनीत, तर छान वाटतं जरा.
तर बघूया आता, छान ग्रो होईल आता. तर झाडांचं पण कसं आहे ना की त्यांची आपण जरा निगा राखली ना तरच ते व्यवस्थित राहतात, नाहीतर मग ते पण खराब व्हायला लागतात. तर इकडे आता हा सगळा पडलेला राडा तो सगळा आवरून घ्यायचा आहे मला. त्यामुळेच मी खाली ना पेपर वगैरे घातले होते, कारण मग बाल्कनीत सगळी मातीची घाण झाली असती. त्यामुळे मग म्हटलं चला आता हे आवरून घेऊया, कारण यातला ना थोडा जो आहे तर तो मी लावणार होती दुसरीकडे, पण तो खूपच खराब झाला आहे, त्यामुळे दुसरीकडे पण तो काही लागणार नाही. तर म्हटलं आता काही याला ठेवून उपयोग नाही आहे, तर ते सगळं मी आता राडा आवरून घेते. मनी प्लांट असा प्लांट आहे ना, त्याची जर योग्यरित्या आपण जर का काळजी घेतली ना तर खूप छान असा बहरतो तो. आणि एकदा का तो बहरायला लागला ना की मग काही सांगूच नका, मस्त सगळीकडे असा पसरतो. आपल्याला अगदी दोऱ्या बिऱ्या बांधून त्याला हे करायला लागतं. आणि जर काळजी नाही घेतली ना तर मग तो असा खराब व्हायलाही त्याला वेळ लागत नाही. तर इकडे आता ना हा सगळा राडा मी आवरून घेते व्यवस्थित. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकात ना साधीच अशी खिचडी केली होती आम्ही, कारण संध्याकाळी शक्यतो आम्ही हलकं फुलकंच खात असतो. तर मग मिस्टर म्हटले की मी ना आज माझ्या हाताने कांदा भजी करणार आहे. तर इकडे आल्या आल्या ते किचनमध्ये गेले आणि बघते तर काय ते कांदा किसून बिसून करत होते अगदी. म्हणजे बटाट्याचं जे असतं ना, आपण बटाटा किसतो वेफर्स करायचं मशीन, त्याच्याने त्यांनी करून घेतलं. आणि राजचं इकडे चालले होते मध्ये मध्ये करणं. तर त्यांनी इकडे अशा स्लाईस करून घेतल्या आणि त्यामध्ये हळद घातली, लाल तिखट घातली, जिरे घातले, त्यानंतर धणेपूड घातली आणि चवीनुसार मीठ घातलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्यांनी डाळीचं पीठ घालून मग तो घोळ तयार करून घेतला. तर इकडे मग लाडूबाई आली आमची आणि ती म्हटली की पप्पा असं करत नाही भजी बिजी, तुम्हाला नाही जमणार, तुमची अशी क्रंची नाही होणार. तर ते म्हटले की मला चॅलेंज वगैरे देऊ नको, तू पण करून दाखव. तर मग इकडे बापलेकांची आता दोघांचं म्हणजे कॉम्पिटिशन चालूच झालेलं होतं. तर ते म्हटले की आधी माझी भजी करून बघू दे आणि मीठ वगैरे बघून घे आधी बरोबर आहे की नाही. तर म्हटलं ठीक आहे. तर इकडे आता ते स्वतःच करणारे भजी. तर त्यांची भजी रेडी झाल्यानंतर मग लाडूबाई करणार आहे. तर इकडे मी तेल तापत ठेवलं होतं कढईमध्ये. आणि कधीतरी त्यांना जर का अशी म्हणजे हौस आली किचनमध्ये यायची तर ते स्वतः बनवतात अगदी आणि खूप छान अशी टेस्टी बनवतात. तर इकडे बघूया आता कोणाची भजी चांगली होते ते. तर त्यांचं आता चाललं आहे फ्राय करणं आणि इकडे आता त्यांची भजी रेडी झालेली आहे. नंतर लाडूबाई येणार आहे किचनमध्ये आणि ती म्हटली की मी काही किसून बिसून घेणार नाही आहे, मी असं मस्त बारीक बारीक स्लाईस करणार आहे, कारण त्या स्लाईस अशा मोकळ्या कराव्या लागतात बारीक चिरून केल्यानंतर. तर तिने इकडे ना सगळा कांदा असा बारीक बारीक चिरून घेतला आणि तो मोकळा पण करून घेतला आणि मग त्यामध्ये ती तिचे मसाले घालणार आहे आता. तर खूप काही वेगळे नाही, तिचे मसालेही तसेच सेम होते जवळपास, फक्त तिने आलं लसूण पेस्ट घातली होती आणि लिंबू घातला होता. तर हे दोन वरून तिने ॲड केले होते आणि तिने पाणी नाही घातलं, तर त्यांनी पाणी घातलं होतं. तर या ठिकाणी आता तिचं पण बॅटर आता तयार होत आलं आहे आणि त्यानंतर मग ती फ्राय करणार आहे. आणि बघूया आता कोणाची मस्त अशी ही खेकडा भजी किंवा कांदा भजी कोणाची टेस्टी होते ते. तर या ठिकाणी लाडूबाईची पण फ्राय करून झाली आणि मी तर बाबा काही माझं ओपिनियन दिलेलं नाही आहे. राज म्हटलं, राजला तर लाडूबाईची भजी आवडली होती. आत्ता व्लॉग कसा वाटला ते मला तुम्ही सांगा आणि व्हिडिओ जर का आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.